गोष्टीचे नाव चिमणी आणि तिचे घरटे. एका नदीकाठी दोन झाडे होती. तिथून एक चिमणी चालली होती. तिने पहिल्या झाडाला विचारले, पाऊस येणार आहे तर मी माझ्या परिवारासोबत तुझ्या झाडावर घरटे करून राहू शकते का? तर त्या झाडाने नकार दिला. तशी ती पुढे गेली आणि दुसऱ्या झाडाला घरटे करण्याबद्दल विचारले. त्याने होकार दिला आणि ती दुसऱ्या झाडावर घरटे बांधून राहू लागली. काही दिवसांनी खूप मोठे वादळ आले. त्या वादळात पहिले झाड पाण्यात वाहून जाऊ लागले. त्या झाडाला पाहून ती चिमणी म्हणाली, मला घरटे करायला नकार दिला होतास ना, त्याचीच शिक्षा तुला मिळाली आहे. झाड हसत म्हणाले, मी या वादळात खूप वेळ राहू शकत नाही हे मला माहिती होते. मला तुझा आणि तुझ्या परिवाराचा जीव धोक्यात घालायचा नव्हता. मी तुला नकार दिला ह्यासाठी मला माफ कर. एवढे बोलून झाड वाहून गेले. तात्पर्य, कोणीही नकार दिला तर त्या नकाराचं वाईट वाटून घेऊ नका. जशी चिमणी पुढे गेली तसेच तुम्हीही पुढे जात राहा.